लढत खऱ्या अर्थानं या महाविकास आघाडीला देत आहे. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जर हुतात्मा संकुल उभा राहिला नसता, नागनाथ अण्णांनी जर हा साखर कारखाना उभा केला नसता, तर या भागातल्या शेतकऱ्याचा ऊस गाळला नसता, तर या भागातल्या शेतकऱ्याला गाळलं गेलं असतं. हे कदापि आपण विसरून चालणार नाही. कारण समोर जे राष्ट्रवादी मत मागायला येत ते 20 वर्ष मंत्री होते. तुम्हाला आठवण करून देतो, वाळवा शिरगावचा पूल 20 वर्षामध्ये का केला नाही? 20 वर्ष मंत्री होते. या 20 वर्षामध्ये या परिसरातले पाणंद रस्ते का केले नाही? या परिसरातल्या पाणी योजना का केल्या नाही? कारण त्यांना विकास करायचा नाही, तर त्यांना जनता ही गरिबीमध्ये राहिली पाहिजे आणि गुलाम म्हणून आपल्या समोर आली पाहिजे, ही भावना ठेवून 20 वर्ष काम केलं. पण भावांनो, तुम्हाला मी सांगतो की आता काट उलट फिरायला लागलं. ते लय दिवस तिकडं बसणार नाही. थोडे दिवसात बाबा ते भाजपमध्ये येतील. त्यांना बघा तुम्ही घ्यायचं का नाही घ्यायचं, कारण ते सत्तेविना बाळ जगू शकत नाही. ते वाट बघायला लागले उडी कवा मारायची, कारण त्यांनी समाजासाठी काही केलं नाही, समाजाला काही दिलं नाही. अरे क्रांतिसिंह नाना पाटलांची सेवा या वाळव्याच्या मातीमध्ये नागनाथअण्णा नायकवडी यांनी केलेली होती आणि त्या क्रांतिसिंहाचं भव्य दिव्य स्मारक उभं राहावं अशी कधी भावना त्यांना वाटली नाही. एवढंच काय, क्रांतिसिंह नाना पाटील अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय वाघवाडीला देवेंद्र फडणवीस यांनी 2018ला मंजूर केलं, पण सरकार गेल्यानंतर या पट्ट्यानं काशीगावच्या त्याला एक दमडी सुद्धा दिली नाही. ते कॉलेज बंद कसं पडेल हा विचार केला. आता सरकार आल्याबरोबर त्याला 15 कोटी रुपये निधी हा महायुतीच्या सरकारनं त्या ठिकाणी क्रांतिसिंह नाना पाटलांच्या महाविद्यालयासाठी दिलं.
सन्माननीय शिंदे साहेबांचा, पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णांचा.
अरे दुसऱ्याच्या नावानं काय होता कामा नाही.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित असणार महाराष्ट्राच्या
अरे क्रांतिसिंह नाना पाटील हा हिमालयाच्या उंचीचा माणूस, एवढं मोठं व्यक्तिमत्व, मग त्यांच्या नावानं जर एखादं कृषी महाविद्यालय होत असेल, त्यांचा भव्य दिव्य
विकासामध्ये महत्वाची भूमिका पार पाडणारे लाडक्या बहीण.
शुभ हस्ते इथे केला जातोय.
पुतळा आणि स्मारक होत असेल, तर तुम्ही 20 वर्षामध्ये का केलं नाही?
या पुढं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे नूतन आणि युवराज बावडेकर आपला उचित सन्मान या निमित्ताने इथं मंचावर केला जातोय.
सरकार आल्यावर तुम्ही वाघवाडी फाट्यावरचं काम का थांबवलं?
सचिन उर्फ रघुबा कोळेकर, ईश्वरपूर नगर परिषदेचे माननीय नगरसेवक.
याचा उत्तर तुम्हाला जनतेला द्यावं लागेल. आणि म्हणून त्याच भाषेत मी सांगतो, समोर बसलेली जनता ही क्रांतिसिंह नाना पाटलांची जनता आहे.
रघुबा, सचिन उर्फ रघुबा.
तुमच्या पायात या निवडणुकीमध्ये पत्र्या ठोकल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही ध्यानात ठेवा. कधी माझ्या पलीकडं जग नाही आहे, आम्ही सोडून दुसरं कोणी मोठं होता कामा नये.